तर हॅलो फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि आम्ही झोमॅटो डिलिव्हरी द्यायला गेलो होतो. तर बघू शकता, हे गर्दी अशी असते पुण्यामध्ये आणि मग कसं काम करायचं सांगा बरं. आणि लोक म्हणता काम करत नाही, उगं खोटं बोलते. आम्हाला काय हौस आली या गर्दीमध्ये घुसायची? पुढे दिसणारच आहे. जे लोक बोलतात ना काम करत नाही, उगं खोटं बोलते, तर उगंच खोटं बोलत नाही. मी तुम्हाला प्रूफ पण दाखवते. माझी झोमॅटोची ID आहे, किती कमवते ते पण. आणि हे बघा झोमॅटोचे पार्सल. आम्हाला काय हौस नाही आली का? आमच्याजवळ एवढे पैसे नाही का रोज रोज हॉटेलचं खायला? ठीक आहे. तर हे पार्सल फुटलं का वगैरे हे बघून घ्यावं लागतं. तर असं वाटलं होतं फुटलं. हे शेतकरी हॉटेलमधून घेतलेले ते पार्सल. त्यानंतर थकून घरी आली आणि थोडा वेळ आराम केला. तर इथून पुढचा जो व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे तो आहे संडेचा. तर तुम्हाला साईडला ID लावून देते मी, बघून घ्या की आम्ही झोमॅटोचं काम करतो की नाही. उगाच बकवास करता येत नाही, पण जे लोक स्वतः खोटं बोलतात ना, ते दुसऱ्यांना खोटं ठरवतात, असं असतं. तर संध्याकाळ झाली, त्यानंतर मी इकडे नूडल्स खाऊ वाटले, त्यामुळे नूडल्स आणली. आणि हो, आमच्या खाण्यापिण्यावर बोलायचा कोणालाही अधिकार नाही, राहणीमानावर बोलायचं सुद्धा, कळलं ना? हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आमची झालेली सकाळ आणि आज आहे संडे. तर कालचा व्हिडिओ होता जो सुरुवातीला तुम्ही बघितलेला आहे. तर आज आहे संडे आणि आता आम्ही उशिरा उठलोय, कारण आमचा संडे हा फंडे असतो आणि उशिराच उठत असतो. आजपर्यंत मला बरं नव्हतं, आता थोडं बरं वाटत आहे, कालपासून बरं वाटत आहे. तर मयंकला दुकानात पाठवलं आहे बिस्किट घ्यायला. इकडे आंघोळीचं पाणी ठेवलेलं आहे आणि इकडे चहा. तर या चहा प्यायला. आणि आता आवरते मी पटापट. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग कंटिन्यू करूया. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग कंटिन्यू करूया. तर या फ्रेंड चहा प्यायला. इकडं मयंकला दूध चहा आहे, मला चहा आहे, बिस्किट आहे. बोला मयंक शेठ, good morning.
पाणी प्यायचं मला, थकलो.
Good morning. Good morning नाही करायचं? तू काय करून राहिला?
दिवा पेटवतो.
देवपूजा केली का?
हा.
हा.
टिक्का लावायचा बाकी.
कोणाला? देवा धुतले तू?
हा.
अजून काय काय केलं?
हे पुसले टिक्कावरचं, हे पुसलं खालचं घाण.
हां, अजून?
हे घेतले आणि आता दिवा पेटवायचा राहील.
हां, अजून तीन अगरबत्त्या कोणा कोणाला?
दोन देवाला, एक ते तुळशीला.
हां. हां का?
हा.
मग असं ते पाय पुसायच्या पट्टीवर बसून देवपूजा करायची असते का?
अगं वल्ल झालंय तिथं.
पाणी सांडलं का?
हा, थोडं. हा.
काय करू मी आता?
आता हे लाव दिवा.
हे कोणता टाइम आहे देवापूजा करायची? किती वाजले आता? हं?
लावतो दिवा.
जवळजवळ धरून ठेवा लागते ते अगरबत्त्या.
अशी अशी.
पुढून.
अशी.
हां. तर फ्रेंड्स, मयंकला बी काय होतं काय माहिती, कधी कधी मी माझे कामं आवरत होती, दुपार झाली आणि हा इकडं देवपूजेला बसला बघा. तर अशी सगळे देव धुवून काढले, देवाला टिक्का लावला, दिवा लावला. आता अगरबत्ती म्हणतो तुळशीला लावणार आणि देवाला लावणार. तर बघा आता किती गुणी पोरगा आहे बाई, लईच हुशार आहे.
मी माझंच.
हां, माग. काय मागतो? मोठ्याने माग की.
मी नाही मागणार मोठ्या.
मला ऐकू येऊ दे की.
हा.
मला आवाज नाही आला तू काय मागितलं ते. का रे? काय भाऊ?
माझ्या मनातल्या मनात बोलतो.
मनातल्या मनात नको, माग जोरात.
ना.
जोरात माग.
मला हुशार होते, शहाणा होते आणि आर्मीत जाऊ बस.
आर्मीत जाऊ दे, हुशार होऊ दे.
हा.
बस.
खोल.
अवघड आहे रे बाबा. मला बोलतो मी रविवारचा घरी याच्यासाठी राहतो कारण तुला कामामध्ये मदत व्हावी, तू आजारी आहे ना, तुला बरं नाही वाटत ना, म्हणून मी मदत करतो, नाही तर मी रविवारचा बी शाळेतच गेलो असतो. तर बापरे काय बोलावा आता, एवढी हाव त्याला शाळेची, सारखा शाळेत शाळेत पळतो बाबा. तर असा गुणी पोरगा पाहिजे, नाही तर पोरं शाळेमध्ये जायला किती कंटाळा करतात. तो म्हणतो मी रविवारचा बी शाळेत गेलो असतो पण तुझी मदत करायला घरी राहतो. तर इथं मस्तपैकी त्यांनी देवपूजा वगैरे केली. आता चालला इकडं बिचारा अगरबत्ती लावायला. अरे पण तुळशी वाढली ना आपली.
पाणी टाकतो मी नंतर.
नंतर पाणी टाकतो?
नाही, आताच टाक.
ते पाणी नसतं टाकायचं तुळशीला.
तुळशीत नाही टाकत आहे. टाकू ह्याच्यात?
नको. काय करतो आता? चटका लावून घेशील.
तर मित्रांनो बघा, मयंकने देवपूजा केलेली आहे. कशी झाली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला मग आता आवरतो बाकीचे कामं आम्ही. आज संडे आहे, आज कुठं फिरायला बी गेलो नाही आम्ही. कामं आवरले, भांडे धुणं झाडू फरची राहिलेलं आहे अजून.
तू आजारी म्हणून.
आजारी म्हणून, बरं, आजारी म्हणून मयंक कामं करतो माझे बघा. तर चला आता अशा पद्धतीने आमची देवपूजा झालेली आहे. बाहेर कुठं जायचं आहे का मयंकला विचारू आता. जाऊ वाटलं जाऊ, नाही तर कॅन्सल नाही का. उद्या बर्थडे आहे मम्मीचा आहे ना, मग काय करणार आहेस तू?
मग आनंद जे आणायचे तू चुप, मी सांगणार नाही आणायचं.
जे आणायचं ते आणशील गिफ्ट मला.
500 रुपये द्यायचे मग मला.
बापरे, 500 रुपये एवढे?
आणतो मी काय आणायचं.
बर, कोणासोबत जाशील गिफ्ट आणायला? एवढे पैसे समजतील तुला? हां, कसे काय समजतील? चटका लावून घेशील, राहू दे.
कॅडबरी आणणार.
500 रुपयाची?
मग मोठी.
बापरे बापरे, कसे काय समजतील तुला पैसे?
500.
500.
हां.
बर चला आवरा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. कधी काय होईल सांगता येत नाही. आता सगळे कामं आवरले, धुणं भांडे झाडू फरची स्वयंपाक, आणि मयंकनी पण देवपूजा केलेली आहे मस्तपैकी. कशी वाटली मयंकची देवपूजा सांगा. सगळं खाऊन पिऊन झालं, निवांत बसली. आता झाली संध्याकाळ. तर हे बघा काय झालं, चावले मारले, पडली मी कुठं. सगळे म्हणतात किरण कुठं गेला, पडून गेला, अमकं झालं, कुठं काय झालं, बडबड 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 उगाच का. व्हिडिओमध्ये दाखवत नाही, नाव घेत नाही. माधुरीताईने सांगितलं होतं व्हिडिओमध्ये अजिबात नाव घ्यायचं नाही, दाखवायचं नाही, कारण मला वाटतं तसं किरणनी करून दाखवलं तरच मी लग्न करून देणार, नाहीतर मी याच्यात भाग घेणार नाही. त्याच्यामुळे मी त्याचा विषय बी घेत नव्हती, नाव बी घेत नव्हती. म्हटलं काहीतरी करून दाखवेल तेव्हा बघू. तर बरेच काही प्लॅन आहेत पुढचे, बऱ्याच गोष्टी आहेत. आता सगळ्याच गोष्टी सांगू शकत नाही मी बारीक बारीक, त्याच्यामुळे मी किरणला दाखवत नाही. राहिली गोष्ट, आता मी झोमॅटोच्या कामाला जाते तर किरणला सोबत घेऊन जाते. एकटी तर नाही जाऊ शकत, कारण मला गाडी चालवता येत नाही परफेक्ट सिटीमध्ये. त्यामुळे किरण असतो सोबत गाडी चालवायला, आम्ही दोघेही झोमॅटोच्या कामाला जातो. पण जास्त विषय घेत नाही, नाव घेत नाही, त्याच्यावर व्हिडिओ बनवत नाही, त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही. पण आता कसं झालं आहे माहिती आहे का, मी बोलत नाही म्हणून दुसरे लोकं बोलायला लागले. आणि यांना असं वाटतं आपण काही भुकलो, काही बडबड केलं तरी ही तर काहीच उत्तर देत नाही, काहीच बोलत नाही, म्हणून भुकायला आपण मोकळे झालो. पण असं नाही आहे. माणूस एखादा सहन करतो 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 ना, इथपर्यंत करतो इथपर्यंत, इथून वर पाणी जायला लागलं की मग हातपाय हलवावंच लागतात. त्यामुळे मी मागच्या व्हिडिओमध्ये त्या भवानीला उत्तर दिलं आहे, काळ्या तोंडीला. कोणाचं तोंड काळं करून आली काय माहिती, तोंड लपवून व्हिडिओ काढते, नको ते ते आरोप लावलेले आहेत. तर माझं एकच म्हणणं आहे, किती गुन्हे दाखल आहेत तुमच्यावर?
एक निर्दोष आहे, दोन चालू आहे.
हां, त्याच्यातलं एक माझंच आहे आणि ते मी मिटवून घेणार आहे. कारण कसं असतं, प्रेमाचं प्रकरण असतो, नाहीतर काहीतरी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडवाला नातं असतो, आणि मनासारखं नाही झालं, पुढच्यांनी नाही ऐकलं की मग त्या पोरी चुकीचे गुन्हे दाखल करतात.
त्या व्हिडिओमध्ये
तसं माझं एक झालेलं आहे.
व्हिडिओमध्ये काय म्हणली की केस डिसमिस झाली आहे तुझी.
पहिली केस डिसमिस झाली, माझी नाही झालेली. माझी केस चालू आहे. भवानी ऐकून घे, माझी केस अजून बी चालू आहे. ते म्हणली ना करिश्माची केस तिथंच क्लोज झाली. केस क्लोज नाही झाली, तुला दाखवते बघ इथं पुरावे. आणि त्याची पहिली केस मिटलेली आहे, कारण ती चुकीची केस केली होती त्या पोरीनी. त्या पोरीचा आणि त्याचा काही संबंध नव्हता. ते काय म्हणतात त्याला, अरेंज मॅरेज टाईप होतं. एक दुसऱ्यानी सांगितलं तो पोलीस आहे, तिकडे जाऊन मग ते काय झाले असतील की ते कुठाने झाले, पण आता त्याला काही व्हॅल्यू नाही आहे. गेला 2018 19 19 ना. तर पहिली केस तर निर्दोषच आहे, दुसरी केस माझीच आहे, त्यात तर काही व्हॅल्यूच नाही, कारण मी स्वतः काही गोष्टी अशा आहेत ज्या मला कळत आहेत, तर तरी पण मी ते केस केली होती. ठीक आहे, ते केस मी मागं घेईल. आणि माफीनामा पण मी दिलेला होता त्या केसमध्ये, कारण मला दुसऱ्यानी करायला लावली होती, मला ते केस करायला प्रवृत्त केलं होतं, मी माझ्या मनाने केली नव्हती ती केस. आणि कोणी करायला लावली होती ते वेळ आल्यावर सांगायचं असेल तर सांगेन पण, ठीक आहे. त्याच्यानंतर राहिली तिसरी गोष्ट, तर तिसरा मॅटर हे केलं आहे त्यांनी, हे तो स्वतः कबूल करतोय, पण त्या पोरीचं लग्न झालेलं आहे, तिला लेकरवाळी आहे आता ती, त्याच्यामुळे तिचा संसार सुखाचा चाललेला आहे. जर काही प्रॉब्लेम आला त्या केसमध्ये, काही मॅटर झालं तर ती पोरगी 100% गुंतणार आहे, कारण तिने जर हेच आहे तर मग केस केली होती तर लग्न का केलं, लग्न कसं काय केलं तिने? तिने तर डायरेक्ट काय माझ्याशी लग्न केलं म्हणून तिने केस केली, मग डिवोर्स कुठं झाला तिचा? बऱ्याच गोष्टी आहेत ना, त्याच्यामुळे आपल्याला जास्त माहिती नसलं ना तर बाई बोलू नाही. तीनच केस होते आणि तिसऱ्या केसला सोडून जर चौथी, पाचवी, सहावी अशी कोणती केस असेल ना, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं 7 ते 8 गुन्हे आहेत का 6 ते 7 गुन्हे आहेत, तर त्याच्यातून एक जरी खरं असेल ना, खऱ्या बापाची असेल ना तू, तर दाखवून दे, पुरावे पण दाखव. आणि खरं असेल ना तर मी स्वतः तू म्हणशील तर किरणला तिकडं पोलिसांच्या हवाले करून देते, कारण तो गुन्हेगार आहे ना, तो मोकाट फिरतोय, गुन्हेगार आहे, त्याला मोकाट फिरायची हे नाही आहे. मग पोलिसांच्या समोर जेव्हा तो जातो तेव्हा मग पोलीस असं त्याचं पाम्पलेट कुठं छापले असते ना, हा आरोपी पाहिजे, हा आरोपी पाहिजे. आता तो कसा गुन्हेगार झाला, गुन्हा त्याला म्हणता अख्ख्या महाराष्ट्रभर गाजलेला आहे तो, तसा तो गाजलेला नाही आहे, ते एकाच चॅनलवर आलता आणि ते पण का केलं कृत्य आलं, तिथला तिथं विषय संपला. आता काय मी म्हणीन नाही म्हणते, कोणाला बोलीन नाही, उत्तर देईन नाही, पण लोक आहे ना खूप म्हणजे असं एकदम मजबूर करून टाकतात की उत्तरं द्यायला पाहिजे. तर भवाने कुत्रे कोण आहेस तू, तोंड लपवून व्हिडिओ नको बनवू, तू एका बापाची असशील, खऱ्याची असशील, समोर ये, पुरावे दाखव, ठीक आहे, भुकू नको तिथून. आणि किरणवर 2 गुन्हे म्हणजे 2च गुन्हे आहेत आता सध्या, आणि त्याच्यात ते दोन्ही क्लीन आहेत. एक मॅटर झाला होता 7 ते किती 6 ते 7 दिवस झालेत. आता मी पोलीस स्टेशनला गेली होती, तर किरणला पोलिसांनी असं सांगितलेलं आहे, तुझ्यावर जे गुन्हे आहेत ते मिटवून घे, चांगली लाईफ जग. अरे पोलीस स्वतः सपोर्ट करतात या गोष्टीमध्ये की एखादा गुन्हेगार जर सुधरत असेल किंवा त्याच्या हातून चुकून गुन्हे घडले असतील तर नको करू बाबा असं परत, असं सांगणारे पोलिससुद्धा त्याला समजावून सांगतात. तर तुम्ही लोकं कोण की तो गुन्हेगार आहे का नाही आहे हे तुम्ही साबित करणारे? ते कोर्ट ठरवण ना गुन्हेगार आहे की नाही आहे. तुम्ही लोकं का जज आहे का वकील आहे का कोण आहे?
त्याच्यामुळे मला विचार येतो तुमचा, तुम्ही असलं काही कृत्य करू नका. तुमच्याबद्दल सांगा, तुमच्यावर किती गुन्हे आहेत, तुम्ही कुठं कुठं चोऱ्या माऱ्या केल्यात, कुठं लबाड्या केल्यात, कोणाला फसवलं आणि लोकांना येड्यात काढता, ते गुन्हे आहेत तुमच्यावर ते सांगा. तिकडं ते गच्ची प्रकरणचे गुन्हे सांगा, किती गुन्हे आहेत, त्याच्यात काय सजा आहे, कशा कशा पद्धतीने काय काय केलं आहे आपण, ते सगळं सांगा. आणि मग दुसऱ्यांना बदनाम करा. दुसऱ्याला बदनाम तोच करतो ज्याची इज्जत नसते स्वतः. म्हणून तुम्ही लोक अशा लायकीच्या तोंड लपवून तुम्हाला व्हिडिओ बनवायला लागतात. तर किरण कुठं गेलेलं नाही. बाकीचे माझ्या चाहत्यांसाठी दोन शब्द इथून पुढचे की किरण कुठे आहे ताई, किरण कुठे आहे? तर किरण कुठेही नाही गेलेलं नाही आहे, किरण आहे, सोबत आहे. फक्त माधुरीताईंनी सांगितलं की त्यांनी सांगितलं होतं त्याला समजावून की अशा अशा गोष्टी कर, मला योग्य वाटलं तर मी नक्की लग्न करून देईल वगैरे. त्याच्यामुळे अजून काही विषय घेतलेला नाही लग्नाचा, एवढाच विषय. बाकी तो कुठेही गेलेला नाही. आम्ही दोघंही कामाला जातो सोबत, बोलतो भेटतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थितच आहेत जसं आधी चालू होतं. फक्त व्हिडिओमध्ये विषय येत नाही, विशेष काहीच नाही. तर चला आता माझा उद्या बड्डे आहे, 2 दिवसावर, म्हणजे उद्याच आहे बड्डे. आणि अजून काही कशात काही तयारी केली नाही. तुम्ही म्हणणार हे काय, तर हे लागलेलं आहे थोडा, किरणने मारलं. काऊन मारलं? मी एवढी चांगली राहते तुमच्यासोबत तरी मला मारता.
हे तिकडे बाथरूममध्ये पडलीस आणि काय सांगते?
मी पडली काय? तुम्ही ढकलले मला जाणून, मारलं, चावले मला. <laughs>
हे बघ, हिला चावलं असं.
तर चला आता आम्ही निघतो, मला कपडे घ्यायला जायचे. म्हणजे बड्डे तर काही करायचा नव्हता, पण एक आहे बड्डे, तर ते सवय पडलेली आहे दर बड्डेला एखादा साधा सिंपल ड्रेस घ्याव, केक काटाव, एवढ्याच पद्धतीने बड्डे करणार आहे मी. किरणकडून अपेक्षा होती पण किरण काही करत नाही आहे, जाऊ द्या. आणि किरण परत म्हणतात की तू त्याच्याकडून जास्त अपेक्षा करते, असं आहे तसं आहे, तुझ्या अपेक्षा मोठ्या आहे, त्याच्यामुळे नको बाबा, केलं तर केलं, नाही तर नाही. माझ्या ऐपतीने माझं होतं आहे तेवढं मी स्वतः स्वतः करते, कोण येणार नाही आहे करायला. तर चला आता मी ड्रेस घ्यायला जाणार आहे. फक्त एवढं सांगायचं आहे की जो व्हिडिओ मी बघितला होता त्याच्यावर जो याचा मागचा व्हिडिओ टाकलेला आहे ते सरासर खोटं आहे. त्याच्यामध्ये एक न एक गोष्ट पॉईंट न पॉईंट त्याच्यातला खोटा आहे. त्याच्यामुळे असल्या खोटारड्या लोकांवर विश्वास ठेवू नका, बळी पडू नका अशा लोकांना, आणि स्वतःचं दिमाग खराब करून घेऊ नका आणि माझा बी करू नका. आणि अशा लोकांना आहे ना डायरेक्ट रिपोर्ट मारा, असल्या लोकांचे चॅनलही बंद करा. खोटी माहिती पसरवतात जगामध्ये. एखादा गुन्हेगार जर सुधरत असेल तर त्याला सुधारण्याचा चान्स दिला पाहिजे असं स्वतः पोलिस बोलतात. आणि हे कुठले कोण छपरी, तुम्ही आम्ही कोण ठरवणार आहे तो गुन्हेगार आहे का नाही, ते कोर्ट बघल ना, जेव्हा सिद्ध होईल तेव्हा सिद्ध होईल. बाकी तुमचं तुम्ही बघा, तुमच्यावर तर नाही आला ना, तुमचं तर नाही ना काही खाल्लं लुटलं, विचार करून बोलत जा जरा. तर चला आता निघतो आम्ही. तुझं काय रे बाबा?
काय नाही, काय नाही.
हां, बड्डे उद्या, काय गिफ्ट देतो मला? नीट उभा राह.
सांगितलं की तुला आताच.
काय सांगितलं?
500 रुपये आहेत का माझ्याकडे डेअरी मिल्क घ्यायला? हां, तू राहशील ना? त्याला लात नको मारू, तसं नाही करायचं. तू राहशील ना माझ्यासोबत? का जाशील मोठा झाल्यावर?
माझा
हां, हे लोक पाहिजे मला काय काय म्हणतात.
पागल पागल असतील.
अरे नीट उभा आहे ना भाऊ.
मग पागल असतील.
यांना सांग काहीतरी. तू बोल.
काय सांगू?
हां, तू सांग यांना. हे काय म्हणतात, मयंक चालला जाईन मोठा झाल्यावर असं म्हणतात.
मी नाही जाणार.
हं?
मी कशाला जाऊ?
हे लोक का बरं त्रास देतात मला सांग बरं यांना. हं?
सांगू?
तू चांगल्या शाळेत शिकतो ना?
हा.
तुला खायला प्यायला काही कमी आहे का काही?
नाही.
हां, तू जे घेऊन मागतो ते घेऊन देते, खायला प्यायला देते, सगळं आहे ना तुला?
हा.
हां, कशाची कमी आहे सांग बरं. हं? या लोकांना सांग.
कशाचीच नाही.
मग हे लोक म्हणतात तू चालला जाशील, खरंच चालला जाशील तू? हं? येडे आहेत नाही लोक?
हा.
यांना सांग, वाईट कमेंट करणाऱ्यांना अजिबात कमेंट करायची नाही म्हणा.
तुम्ही अजिबात कमेंट नाही करायची.
हां, आमचं आम्ही बघून घेऊ.
आमचं आम्ही बघून घेऊ.
<laughs> आम्ही खुश आहे खाऊन पिऊन.
आम्ही खुश आहे खाऊन पिऊन.
मस्त एन्जॉय करतो, इकडं तिकडं फिरतो आम्ही संडेचे, है ना?
हा.
हां, आता पिक्चर पाहायला जायचं आहे म्हणा आम्हाला.
कधी?
<laughs> उद्या.
घाबरलो ना, मला वाटलं आजच 12 वाजेपर्यंत राहायचं तिथं.
हा का? चला मग आता.
मम्मी, पण मग उद्या तर मी सोमवार, मी कसं काय घरी राहू?
आपण आहे ना संध्याकाळी हॉटेलला जाणार आहे जेवण करायला. तू घरी राहू नको. मग संध्याकाळी आपण केक काटू हॉटेलला, ओके?
आणि पिक्चर?
पिक्चर का संडेला पाहू पुढच्या. आता पिक्चर चांगली लागलेली नाही ना, आली नाही पिक्चर अजून.
कोणते बघू?
हां, आता बघू संडेला कोणते पिक्चर येते, ठीक आहे?
ठीक आहे.
तर चला मग मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ सांगा नक्की. आज आम्ही कुठं फिरायला नाही गेलो. मयंकची कटिंग वाढलेली आहे, तेल नाही लावलं त्याला, कटिंग करायला न्यायची आहे आता. मयंकची कटिंग झाली की असं गेला आमचा संडे. कसा वाटला व्हिडिओ? अगं बाई, आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जलने वालो की दुआ, ते कसं रे डायलॉग म्हण एकदा.
हा, थांब थांब.
हां.
जिथे जाऊ तिथे आपली हवा चलने वाला की दुआ.
हा रे बाबा, जलने वालों की दुआ, जलते रहो, हम ऐसे ही आगे बढ़ते रहेंगे. यूट्यूबचा सेकंड पेमेंट आलाय बरं का मित्रांनो. यूट्यूबचा <laughs> सेकंड पेमेंट पाहून होऊ शकते तळपायाची आग डोक्यात गेली असेल, म्हणून त्याच्यामुळं षडयंत्र रचून नवीन चॅनल बनवून कोणाला तरी भुकायला लावलेला आहे. तर अशाच जळा, असेच आम्ही पुढे जाऊ. यूट्यूबचा दुसरा पेमेंट पाहून जळण झाली ले बाबा.
अरे, एक डायलॉग राहिला. हत्ती चले बाजार तो कुत्ते भुके हजार.
अगं बाई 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 बाई, तुला तर लई येते बा. <laughs> हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके हजार, बरोबर आहे. बघा, एवढ्या लेकराला कळतं, तुम्हाला कळत नाही. अजिबात व्हिडिओ बनवायचे नाही माझ्यावर काय. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.